आणि आमचे लाडके भाऊजी म्हणजे आदेश बांदेकर आलेले आहेत आणि त्यामुळे सगळं वातावरण अगदी प्रफुल्लित झालेलं आहे. ऑफ स्क्रीन तरी खूप छान आहे, ऑन स्क्रीन पण जरा TWIST आणण्यासाठी बघूया झाला तर. रिअल लाईफमध्ये नटायला कमी आवडतं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी अनुक्षा. इट्स मज्जामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही आले आहे अ, स्टार प्रवाहावरील laxmichya paulanni मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आज या मालिकेतील दोन अ, एकदम सुंदर दिसणाऱ्या गोड मुली आहेत. तर अ, किशोरीताई आणि पल्लवीताई म्हणजेच अ, सरोज आणि अ, तुमची खरेबाई. तर कशा आहात तुम्ही?
एकदम मस्त, मज्जेत.
आणि आज खूप सुंदर दिसताय तुम्ही दोघी पण.
Thank you, thank you.
a, आज जे तुमचं laxmichya paulanni निमित्त जे काही मंगळागौरीचं शूट आहे आणि जे तीन मालिकांचं तुमचं महासंगम अ, चालू आहे सध्या, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
खूप मज्जा आहे, खूप प्रसन्नतेचं वातावरण आहे. आम्ही खूप मजा करतोय आणि आमचे लाडके भाऊजी म्हणजे आदेश बांदेकर आलेले आहेत आणि त्यामुळे सगळं वातावरण अगदी प्रफुल्लित झालेलं आहे.
मंगळागौर हा श्रावणातला खेळ सगळ्याच बायका एन्जॉय करतात. शिवाय त्यात दहीहंडी हे पूर्ण सणांनी भरलेला आणि घरी जरी नसलो तरी सेटवर मज्जा करतोय.
अ, सणाने झालेला आणि अ, मालिकेत दोघेही वेगळ्या भूमिका भूमिकेत असणारे आणि आज फ्रेममध्ये एकत्र असलेल्या अशा दोघी माझ्यासोबत आहेत विहिनी. तर आता जसं की आता ऑफस्क्रीन आम्ही बघतोय की तुमचं बॉन्ड खूप छान आहे, तसं ऑनस्क्रीन आम्हाला कधी पाहायला मिळणार आहे?
अ, माहीत नाही, ते आम्ही नाही सांगू शकत. अ, <laughs> पण ऑफ स्क्रीन तरी खूप छान आहे, ऑन स्क्रीन पण जरा TWIST आणण्यासाठी बघूया झाला तर. I don't know.
हो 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 तेच.
अ, आणि आता जसं की मंगळागौरी निमित्त तुम्ही खूप दोघी पण खूप छान दिसताय, तर अ, तुमच्या आयुष्यात अशी मंगळागौर किंवा त्याचा काही अनुभव जो तुम्हाला शेअर करायला आवडेल?
नक्की. मंगळागौर म्हणजे माझ्या तर दोन झाल्या सासरी माहेरी, आणि रात्र जागवण्याची वेगवेगळे सगळे जे खेळ खेळणार आहोत ते तेव्हाही खेळले होते आणि गाणी म्हणायची, मंगळागौर जागवायची, मज्जा आलेली. तर ते तेव्हा अं, आता या गोष्टीला बरेच वर्ष झाली, पण त्या आठवणी सगळ्या जाग्या आहेत अजूनही. आणि माझा ग्रुप पण आहे, आम्ही अजूनही मी खेळत राहते त्यांच्याबरोबर.
तर मंगळागौरीतले असे तीन खेळ जे प्रामुख्याने खेळले जातात असे तुम्ही तिघी दोघींनी सांगा.
झिम्मा, अ, फुगडी आणि पिंगा.
अच्छा, त्या व्यतिरिक्त?
अं, गोफिणूबाई गोफिणू हे झिम्मामध्येच येतं. परत चला सासूबाई सासूबाई सुनबाई मधलं जे भांडण आहे ते पण येतं. नंतर अं, लाट्याबाई लाट्या.
अच्छा, ठीक. अ, आणि जे आता महासंगम चालू आहे मालिकेंचा आणि त्याचबरोबर मंगळागौरीचं, तर हे जे आता हेक्टिक जे तुमचं स्केड्यूल चालू आहे शूटिंग वगैरे, तर किती मजा करताय तुम्ही?
आम्ही एन्जॉय करतोय, खूप दमतोय पण खरं एन्जॉय करतोय.
दमतो, हा दमतो आहोत, एन्जॉय करतोय, सगळेजण एकत्र आहोत, गप्पाही होत आहेत, छान केमिस्ट्री आणि त्यामुळे.
आज तर तुम्ही अ, मालिकेनिमित्त नटताय, पण असं ऑफस्क्रीन किंवा असं तुमच्या खऱ्या आयुष्यात तुम्हाला किती नटायला आवडतं दोघींनाही? की अ, म्हणजे मी एक रॅपिड फायर खेळेन की चुडीदार की नऊवारी साडी?
चुडीदार.
नऊवारी.
अ, चंद्रकोर की अ, डायमंड टिकली किंवा नॉर्मल आपली गंधकाची टिकली?
चंद्रकोर.
चंद्रकोर.
अ, त्यानंतर नटायला आवडतं की नटायला नाही आवडत?
रिअल लाईफमध्ये नटायला कमी आवडतं.
आवडतं मला नटायला.
अच्छा, अ, ठीक आहे. आज तुम्ही खरंच खूप छान दिसताय. तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, आमचा मंगळागौरीचा कार्यक्रम आहे अ, laxmichya paulani star प्रवाहावरच्या मालिकेत. तर अठरा ते पंचवीस अ, रात्री साडेनऊ वाजता स्टार प्रवाह मालिकेवर laxmichya paulani बघायला विसरू नका. परत सांगते, अठरा ते पंचवीस साडेनऊ वाजता.
सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय आणि आवर्जून साडेनऊ वाजता टीव्ही समोर बसायचंय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.